श्री स्वामी समर्थ. आज शुक्रवार 5 जानेवारी 2024, मार्गशीर्ष कृष्ण नवमी. चंद्राचं भ्रमण तुळ राशीच्या चित्रा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्थिरता प्रदान करेल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ करणारं चंद्राचं भ्रमण आहे, त्यामुळे आजचा दिवस तुमच्या दृष्टीने विशेष महत्त्वाचा आहे. नोकरदार मंडळींसाठी आजचा दिवस हा नवीन संधी उपलब्ध करून देणार आहे. बढती, बदली किंवा पगारवाढीसाठी आज तुम्ही प्रयत्न करणं आवश्यक आहे. तुमच्या कार्यशैलीचं आज सर्वांकडून कौतुक होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. चित्रा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणारं ठरू शकतं, त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. आज काळजीपूर्वक प्रवास करावा, वाहनं जपून चालवावीत. आज तुमच्या हातून सामाजिक कार्य घडण्याची शक्यता आहे. सामाजिक प्रतिष्ठा उंचावण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींना आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण हे अनुकूलता प्रदान करणार आहे. भाग्यवृद्धी करणारं आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण आहे. प्रलंबित कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला अनुकूलता प्रदान करणार आहे. कुटुंबाशी निगडीत समस्या आज तुम्हाला सोडवता येतील. नवविवाहितांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. महत्वाकांक्षी आणि नवीन योजनांचा तुम्ही आज पाठपुरावा करावा. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींना आजचा शुभ रंग निळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींना चित्रा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण विरोधकांच्या कारवाया हाणून पाडण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण जाईल. गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा, त्यामध्ये आज तुम्हाला यश संभवते. तुमच्या प्रयत्नांच्या पराकाष्ठेला आज ग्रहांची अनुकूलताही प्राप्त होणारी आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण जाईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. आर्थिक समस्या सोडवण्यासाठी आजचं चित्रा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला अनुकूलता प्रदान करतं. व्यावसायिक निर्णय आज तुमचे योग्य ठरणारे आहेत. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. चित्रा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुमच्या कार्यशैलीमध्ये वाढ करणार आहे. आज सर्वांगीण प्रगतीच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. कौटुंबिक सौख्य तुम्हाला प्रदान होईल. परंतु आज थोडा दगदगीचा दिवस जाण्याची शक्यता आहे. दूरच्या प्रवासाची आज तुम्ही बेत आखाल. आज तुमच्या कार्यशैलीमध्ये देखील सकारात्मक बदल झालेला असेल. आर्थिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण हे सावधपणे निर्णय घेण्याचा संकेत देणार आहे. प्रवासामध्ये आज वेगावर मर्यादा ठेवावी. कार्यक्षेत्रामध्ये आज नुकसानीचे योग संभवतात. आज वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी कुठल्याही स्वरूपाचा मतभेद तुम्ही करू नये. कुठल्याही प्रकारच्या मार्केटिंगमध्ये जी मंडळी आहेत त्यांनी आज दक्षतेनं दिवस व्यतीत करावा. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. धनुराशीच्या व्यक्तींना आज चित्रा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण दूरच्या प्रवासाचे योग देणार आहे. जुने मित्रमंडळी, नातेवाईक, आप्तेष्ट यांच्या गाठीभेटींचे योग संभवतात. व्यावसायिक हितसंबंध दृढ करण्याच्या दृष्टीनं आजचं ग्रहमान अनुकूलता दर्शवतं. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. मकर राशीच्या व्यक्तींची आज साडेसातीची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज दक्षतेने निर्णय घ्यावेत. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते, परंतु आज तुम्हाला धावपळीचा आणि दगदगीचा दिवस जाण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहमान अनुकूलता दर्शवतं. गुंतवणूक करत असताना मात्र सावध राहावं. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. चित्रा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नोकरदार मंडळींना आणि व्यावसायिकांसाठी आज अनुकूल ग्रहमान प्राप्त होईल. आजचा दिवस गृहिणींनी मात्र सावधपणे व्यतीत करावा. आज मनाविरुद्ध एखादी घटना घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज तुम्ही चित्त आणि मन स्थिर ठेवून दिवस व्यतीत करणं आवश्यक आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीन राशीच्या व्यक्तींना आज चित्रा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुमच्या मनाच्या संयमाची परीक्षा पाहणारं ठरेल. आजचा दिवस तुमच्या अनावश्यक खर्चामध्ये वाढ करणारा देखील आहे.